बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती मी तुम्हाला दररोज एका वेगळ्या विषयात घेऊन जातो. मी आता परांडा तालुक्यातली एक मोठी बातमी दाखवणार आहे. परांडा तालुक्यामध्ये गेल्या 4 महिन्यापासून एका बिबट्यानं धुमाकूळ घातला होता. अनेक जनावरांचा फरशा पाडला, शेतकऱ्यावर हल्ला केला आणि अनेक शेतकऱ्याचं नुकसान झालं याच्यामध्ये. अखेर तो बिबट्या 20 मार्चला वन विभागाच्या पिंजऱ्यामध्ये कैद झालेला आहे. बिबट्याला पकडण्यामध्ये वन विभागाला यश आलेलं आहे. आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही घडतंय ते वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. आमच्याकडे एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघूया आपण. मात्र त्यापूर्वी सांगतो, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं 1 नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 98 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आता परांडा तालुक्यामध्ये जो 4 महिन्यापासून धुमाकूळ घालत असलेला बिबट्या वन विभागानं पकडलेला आहे. परांडा तालुक्यातील कपिलापुरी गावामध्ये या वन विभागाच्या अधिकाऱ्याला या बिबट्याला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. परिसरातील नागरिक हे हैराण झाले होते. 18 तारखेला एक वन विभागाच्या अधिकाऱ्याने पिंजरा लावला होता आणि त्या पिंजऱ्यामध्ये बोकड ठेवण्यात आलं होतं. मात्र ते बोकड पिंजरा तोडून बिबट्या घेऊन जाण्यामध्ये बिबट्या यशस्वी ठरला होता. त्याच्यामध्ये वन विभागासमोर एक मोठं आव्हान ठरलं होतं. त्याच्यानंतर 19 तारखेला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी परत ट्रॅप लावला बिबट्याला पकडण्यासाठी आणि तो बिबट्या 20 तारखेला रात्री 11 वाजण्याच्या सुमारामध्ये पिंजऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि बिबट्याला पकडण्यामध्ये वन विभागाच्या अधिकाऱ्याला यश मिळालं. त्याच्यामुळं हे जे नुकसान होणार आता परिसरामध्ये, हे नुकसान हे टळलेलं आहे. अनेक जनावरं, शेळ्या यांच्यावर हल्ले केलेले आहेत बिबट्यानं. आता तो कसा बिबट्या पकडला बघूया आपण. थेट आपल्याकडे व्हिडिओ आहे, थेट व्हिडिओवर नजर टाकूया.
कार्यक्रमच करायचा, सोडायचंच नाही याला.
लय मोठे. मोठी आहे साईज. 60-65 किलो असेल.
चल, कार्यक्रमच करायचा, सोडायचंच नाही याला.
लय मोठे. मोठी आहे साईज. 60-65 किलो असेल.
चल, कार्यक्रमच करायचा, सोडायचंच नाही याला.
लय मोठे. मोठी आहे साईज. 60-65 किलो असेल.
चल, कार्यक्रमच करायचा, सोडायचंच नाही याला.
लय मोठे. मोठी आहे साईज. 60-65 किलो असेल.
चल, कार्यक्रमच करायचा, सोडायचंच नाही याला.
लय मोठे. मोठी आहे साईज. 60-65 किलो असेल.
चल, कार्यक्रमच करायचा, सोडायचंच नाही याला.
लय मोठे. मोठी आहे साईज. 60-65 किलो असेल.
चल. कार्यक्रमच करायचा, सोडायचंच नाही याला.
लय मोठे, मोठी आहे साईज. 60-65 किलोच असेल.
चल.
सरला मोहर बोलीत असेल.
चला की जाऊ द्या.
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 बघा, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये बिबट्यानं हायदोस घातला होता. परांडा तालुक्यातल्या कपिलापुरी गावामध्ये काल बिबट्याला पकडण्यामध्ये वन विभागाला यश आलेलं आहे आणि या बिबट्यामुळं अनेक शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं. त्यामुळं आता बिबट्या पकडल्यामुळं या परिसरातील शेतकऱ्याचं जे नुकसान होणार होतं, शेतकऱ्याच्या प्राण्यावर जनावरांवर जे हल्ले होत होते ते आता थांबलेले आहेत. मात्र एक धुमाकूळ घालत असलेला डिसेंबर महिन्यापासून वाघ मात्र आणखीन वन विभागाला पकडण्यामध्ये यश आलेलं नाही. मात्र आता वाघ कधी पकडणार? या वाघामुळे सुद्धा अनेक शेतकऱ्याचं नुकसान होतंय. बिबट्या पकडण्यामध्ये यश आलं, असंच यश वाघाला पकडण्यामध्ये जर वन विभागाला आलं तर शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.